नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पाटील. मी आलेलो आहे सुरेश गुंड यांच्या केळीच्या प्लॉटवर. पाठीमागच्या वर्षी त्यांचा सुरूच्या प्लॉटचा व्हिडिओ टाकला होता आणि आता त्यांच्या खोडव्याची निसवड झालेली आहे. तर बऱ्याच लोकांना शंका होती की मायक्रोसनचा खोडवा कसा येतोय कसा नाही. बऱ्याच लोकांनी मला प्रश्न विचारले होते. तर मित्रांनो, आज मी खोडव्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि हे अशा पद्धतीचे घड पडत आहेत. आता त्यांची निसवड चालू झालेली आहे. सतरा फण्या बारा फण्यांपासून सतरा फण्यांपर्यंत फण्यांची संख्या आहे घडाला. आणि फणीतलं अंतर, वादीची लांबी आणि केळीची संख्या ही सुरूसारखीच आहे. मला खूप जणांनी प्रश्न विचारले होते की मायक्रोसनचं खोडवं चांगलं येतं आहे का नाही. बऱ्याच लोकांना शंका होती की मायक्रोसनचं खोडवं येत नाही असं अनेक जणांनीचं म्हणणं होतं. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे घड पडत आहेत. अशा पद्धतीचे घड आहेत. सतरा, सोळा, अठरा फण्यांपर्यंत फण्यांची संख्या आहे. फणीतलं अंतर, वादीची लांबी हे सुरूसारखंच आहे. आणि बुंद्याची साईज वगैरे बघितली तर तुमच्या लक्षात येईल, खालून वरपर्यंत सुरूसारखाच एकसारखा बुंदा आहे. अशा पद्धतीचे घड आहेत.